गौरी घेईल तसं आहे, म्हणजे 700पासून स्टार्ट आहे. 700, 800, 1000, 1200, 1500. फायबरची घेतली तर 2500, 3000 अशी जोडी चालू आहे. आणि सध्या फायबरला जास्त डिमांड आहे आणि फायबरला जास्त मागणी आहे.
16,000 का जोड़ी है, 17,000 का जोड़ी है, 18,000 का जोड़ी.
प्राईस कशी, कितीपासून कितीपर्यंत?
प्राईज दोन जोडी मुकुटाची घेतली तर 700 रुपये जोडी आहे, 1500 रुपये जोडी आहे, 2000 रुपये आहे, 2500 आहे, 3000 आहे. खळीवाले घेतले तर 3000 आणि लेन्सवाले घेतले तर 3500, 5000पर्यंत आहे.
हाफ बॉडीचे कसं आहे?
हाफ बॉडी POPची घेतली तर 1500 रुपये आहे एक नंबर साईज. 2 नंबर साईज घेतली तर 2000 रुपये जोडी आहे आणि फायबरची घेतली तर 7000 रुपये जोडी आहे, 8000 रुपये जोडी आहे.
जास्त मागणी कोणत्या आहे?
तर सध्या आपल्याकडे फायबरची जास्त मागणी आहे, POPला थोडी कमी मागणी आहे. फायबरची सगळ्यात जास्त डिमांड आहे.
ते कोणत्या कोणत्या भागातून जास्त लोक?
आपल्या इकडे सगळे भोर, सातारा, कराड, सांगलीवाले आहेत जास्त करून, तेच मागणी त्यांची जास्त आहे. रत्नागिरीवाले पण फार कमी आहेत.